आणि आता काय कराय? तिथं टॉनिक बनवायची.
तुला दवा पियाचा.
तू बघ मारले तू या कडू कडू पिऊ लाग.
थोडा बिया.
हाय, तर आज आम्ही गोरेगाव येथील महिलांना आम्ही पौष्टिक पावडर आणि टॉनिक कशी बनवायची शेकटाच्या पाल्याची याचे आम्ही प्रशिक्षण दिले. तर सुरुवातीला आम्ही महिलांची प्रार्थना घेतली. प्रार्थना झाल्यानंतर त्यांना जयश्री मॅडमांनी त्यांना मार्गदर्शन केले की आज आपण प्रशिक्षण घेणार आहेत त्याच्याबद्दल. तर पूर्ण साहित्य आम्ही आणलं होतं आणि महिलांना एकत्र बसून त्यांना सर्व माहिती दिली. जेवढे कडधान्य आणले होते पावडरीचे ते सर्व सांगितले. तर मित्रांनो, पौष्टिक पावडर बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला इथे फोटो आणि नावं सांगतोय. तांदूळ अडीचशे ग्राम, गहू अडीचशे ग्राम, नाचणी अडीचशे ग्राम, मूगडाळ एकशे पंचवीस ग्राम, उडीद डाळ पन्नास ग्राम, चणा डाळ शंभर ग्राम, साबुदाणा पन्नास ग्राम, कुळीथ पन्नास ग्राम, साखर दोनशे ग्राम, काजू पंचवीस ग्राम, बदाम वेलची हे पण पंचवीस पंचवीस ग्राम, याच्यानंतर मका पन्नास ग्राम. यानंतर शेकटाच्या पाल्याच्यापासून बनवलेले टोनिक टॉनिकसाठी लागणारे साहित्य: गूळ एक किलो, त्याचे साठ किंवा पासष्ट रुपये घेतात, जिरा वीस रुपयाचा, बडीसोप वीस रुपयाची, दालचिनी वीस रुपयाची आणि सुंठ तो वीस रुपयाचा. तर टॉनिक बनवण्यासाठी आम्ही सुरुवातीला पाला पूर्ण काढून घेतला आणि स्वच्छ करून घेतला व पावडर बनवण्यासाठी जेवढे काही कडधान्य होते ते सुरुवातीला आम्ही सर्व भाजून घेतले. आपल्याला फक्त यामध्ये साखर भाजायची नाही आहे, बाकी कडधान्य सर्व भाजायचे आहेत. ते भाजल्यानंतर आपल्याला ते पूर्ण दळून घ्यायचे आहेत. इथे आम्ही शेकटाचा पाला तो उगाळून घेतला, सुंठसुद्धा उकळीमध्ये ठेचून घेतले, म्हणजे त्याची पावडर केली. आम्ही काही जे कडधान्य होते ते महिलांना आम्ही जात्यामध्ये दळायला सांगितलं. आपली जुनी संस्कृती म्हणून एक त्यांना ते ते जात्यामध्ये दळायला सांगितले. त्यामध्ये तांदूळ, गहू, चणा डाळ, इकडे काही कडधान्य आम्ही भाजून घेतले. त्यानंतर मी सुद्धा महिलांना मदत केली. काही कडधान्य होते ते मिक्सरमध्ये जेणेकरून लवकर होईल. तर यामध्ये पावडर करून घेतली. साखर, मूग डाळ, चणा डाळ ते करून घेतल्यानंतर जी टॉनिक होती त्याच्यामध्ये गूळ, सुंठ जिरा पावडर, बडीशोप, दालचिनी हे त्याच्यामध्ये मिक्स केले. सर्व कडधान्यांची पावडर केल्यानंतर ती आम्ही मिक्स केली. मिक्स केल्यानंतर सर्व महिलांना चव घेण्यासाठी दिली प्रत्येकाला व प्रत्येकाला वाटून घेण्यास सांगितले. टॉनिकसुद्धा चव करण्यास दिली आणि तीसुद्धा प्रत्येक महिलेला सांगितले की तुम्ही वाटून घ्या, याचा तुम्ही व्यवसायसुद्धा करू शकता आणि आपल्या घरीसुद्धा घरगुती औषध म्हणून बनवू शकता. Okay, thank you.